चमत्कार केला स्वामी.
आम्ही कधीच चमत्कार करत नसतो. तुमच्यातली भक्ती आम्हाला तसं करायला भाग पाडते. आम्ही तुम्हाला आणि तुमच्या सुखदुःखांना बांधील असतो. ही तुझ्या भक्तीची ताकद आहे, तुझ्या भक्तीचं फळ आहे. आणि चमत्कार तेव्हाच घडतो जेव्हा भक्तीत ताकद असते. जर तुमच्या भक्तीत समर्पण असेल तर ती आम्हाला कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करायला भाग पाडेल. शिवर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो.